नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात आरक्षणाचा विषय गाजतोय. मराठा आरक्षण, आता मराठ्यांना हैदराबाद गॅझेटियर लागू केलं आहे सरकारने, त्यातून OBCवाले मैदानात उतरले आहेत. ते आरक्षण सध्या वादग्रस्त विषय झाला आहे आणि त्यातून दोन समाज आमनेसामने उभे राहण्याचा धोका आहे. हा विषय जोरात असताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आरक्षणासंबंधात एक वक्तव्य केलं, त्यातून वेगळाच वाद सुरू झाला आहे. अर्थात गडकरी यांचा तसं बोलण्याचा ते वेगळ्याच अँगलने बोलले आहेत, परंतु आरक्षण म्हटलं की कंट्रोवर्सी, वाद हे विषय येतातच. त्याप्रमाणे ते आले ते लोक जे सोशल मीडियावर गडकरींच्या वक्तव्यावर जे कॉमेंट्स आले आहेत ते पाहिल्या की ते लक्षात येते. हलबा समाजाच्या एका कार्यक्रमात नागपुरात गडकरी बोलले आहेत. गडकरींनी परमेश्वराला thank you म्हटलं आहे. गडकरी म्हणाले की परमेश्वराचे मी आभार मानतो, यासाठी मानतो की ब्राह्मण समाजाला आरक्षण नाही, आपण ब्राह्मण समाजाचे आहोत, हेही त्यांनी या कार्यक्रमात सांगून टाकलं की आम्हाला आरक्षण नाही, महाराष्ट्रात ब्राह्मणांना महत्त्व नाही, हेही त्यांनी सांगून टाकलं. त्यांचं म्हणणं आहे महाराष्ट्रात मराठ्यांना महत्त्व आहे, ब्राह्मणांना महत्त्व नाही. तिकडे UP आणि बिहारमध्ये तिकडच्या लोकांना महत्त्व आहे, दुबे, चौबे, त्रिपाठी. मग आपल्याकडे महाराष्ट्रात ब्राह्मणांना महत्त्व नाही, याकडे त्यांनी लक्ष वेधलं आहे. गडकरी हे जातपात पाळत नाहीत. सुरुवातीपासून गेल्या 3 निवडणुका गडकरी नागपुरात लढत आले आहेत आणि सर्वांना कल्पना आहे की गडकरी म्हणजे जातपात विरहित नेता आहे. जातपात, धर्म, पंथ कुठल्याही गोष्टीत गडकरी विश्वास ठेवत नाहीत. असं असताना गडकरीने आरक्षणाची भाषा करणं म्हणजे अनेकांना ते सर्व खटकलं आहे.
की गडकरी ब्राह्मणांना आरक्षण नाही, म्हणजे गडकरींनी ब्राह्मणांना आरक्षण मागितलं नाही, पण ब्राह्मणांना आरक्षण नाही याकडे सुद्धा त्यांनी लक्ष वेधलं आहे. मग आता गडकरी आरक्षण मागणार आहेत का? कारण तसा म्हणजे तसे मेसेज देशभर गेले आहेत की गडकरी म्हणतात की ब्राह्मणांना महत्त्व नाही आहे, ब्राह्मणांना आरक्षण नाही. अर्थात हे सारं भाषण जे आहे हे गडकरींनी गमतीने केलेलं आहे. त्यांनी सुरुवातीलाच म्हटलं होतं मी गमतीने बोलतो आहे, परंतु प्रत्येक गोष्ट गमतीने घेतली जाते अशातला भाग नाही आणि ते लोकांनी तसं घेतलेलं आहे. त्यातून आता सुरुवात झालेली आहे, त्यामुळे हा वाद किती पेटतो ते आपण पाहायचं. पण गडकरींनी या भाषणामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे सांगितले आहेत ते बाजूला पडले आहेत. गडकरी म्हणाले की बाबा समाजामध्ये बेरोजगारी हा एक महत्त्वाचा मोठा इश्यू आहे, मोठी समस्या आहे. तिचा सामना करण्यासाठी समाजातल्या ज्येष्ठ नागरिकांनी पुढे पुढाकार घ्यावा. उद्यमशीलता वाढत नाही तोपर्यंत प्रगती नाही, असा एक महत्त्वाचा संदेश गडकरींनी दिला आहे. उद्यमशीलता वाढली पाहिजे, उद्योग लोकांनी उद्योगाला भिडलं पाहिजे, मागणारे नाही देणारे व्हा, हे वाक्य गडकरी ज्या प्रत्येक भाषणात असते त्याप्रमाणे ते याही भाषणात आहे की मागणारे होऊ नका, देणारे व्हा, स्वतःचा उद्योग काढा. अर्थात एवढी हिंमत म्हणजे त्याला अनेक त्यात प्रॉब्लेम्स आहेत, पण गडकरींनी हा जो मेसेज दिला आहे की बा उद्यमशीलता वाढत नाही तो पण प्रगती नाही, त्यामुळे उद्यमशीलता वाढावी यासाठी समाजातले जे जे सिनियर लोक आहेत, ज्येष्ठ लोक आहेत, जे मदत करू शकतात त्यांनी पुढे आलं पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. राहिला आता प्रश्न, आता ब्राह्मणांना महत्त्व नाही हा मुद्दा आता गाजत राहणार, वाजत राहणार. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत, देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत, नितीन गडकरी स्वतः ब्राह्मण आहेत, केंद्रात मंत्री आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात ब्राह्मणांना महत्त्व नाही हा मुद्दा कसा काय बोलतात गडकरी?
म्हणजे त्यामुळे म्हणजे तिथेच मुद्दे त्यांचं म्हणजे राजकीयदृष्ट्या महत्त्व दिसतंच आहे. तर दुसरं महत्त्व जे आहे ते ते आरक्षणाचं आहे. तर आरक्षण आहे ते आहे, घटनेने निर्माण केलेली व्यवस्था आहे ती, ती आपल्याला सांभाळावीच लागेल. आक्षेपार्ह गडकरी कुठलीही आक्षेपार्ह गोष्ट बोललेली नाहीत, त्यामुळे त्यातून काही वाद व्हावा वगैरे असा काही विषय नाही आहे. समाजात महाराष्ट्रात चांगलं वातावरण आहे आणि आता जो हैदराबादचा जो गॅजेटियर सरकारने मान्य केलं आहे त्यामुळे एक चांगलं वातावरण तयार होत आहे. तरी गडकरीचं तुम्हाला काही खटकलं का? काय चुकीचे बोलले गडकरी? कॉमेंट करा. नमस्कार.